आपलं मेडिकल कॉलेज सुरू झाल्यामुळे आपल्याकडे मोठ्या संख्येने आता डॉक्टर्स इथे उपलब्ध झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात त्याच्यात संख्ये त्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आता जवळजवळ दीडशेचा कॉन्ट्रॅक्च्युअल नर्सिंग स्टाफसुद्धा पुढच्या पंधरा दिवसामध्ये घेतला जाणार आहे. आणि थोडक्यात रुग्णसेवा जी आहे त्याच्यामध्ये बदल निश्चितपणे सकारात्मक झालेला आहे. आपल्याकडनं जे पेशंट सोलापूरला रेफर व्हायचे त्याची संख्या देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि काही महत्त्वाच्या क्लिष्ट अशा शस्त्रक्रिया या आपल्या दवाखान्यामध्ये व्हायला आता सुरुवात झालेली आहे. लॅप्रोस्कोपीच्या बाबतीमध्ये देखील गेल्या महिन्याभरामध्ये स्कोप आल्यामुळे ज्या गायनेक रिलेटेड सर्जरीज असतात त्याची देखील आपल्याकडे सुरुवात झाली आहे. ज्या सर्जरी साधारण बाहेर पन्नास एक हजार किंवा त्यापेक्षा जास्त पैसे लागतात, अशा सर्जरीज आता आपल्या आपल्या या दवाखान्यामध्ये मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत व्हायला सुरुवात झालेली आहे. नवीन काही स्कोप्स घेणं ती देखील प्रक्रिया होती आहे. आणि सांगण्याचा हेतू हा आहे की आपल्या माध्यमातनं जनतेपर्यंत हे जायला हवं की इथे आता सुविधांमध्ये फरक पडलेला आहे, डॉक्टर्स आपल्याकडे इथे उपलब्ध आहेत.